आज आपण तयार करणार आहोत बासुंदी चहा, प्रेमाचा चहा. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बासुंदी चहा तयार करणार आहोत. एकदम कडक आणि स्वादिष्ट असा चहा आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य आणि प्रमाण बघूया. इथे मी दहा ते पंधरा विलायची घेतलेली आहे हिरवी आणि अर्ध जायफळ घेतलेलं आहे, दोन चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे आणि हे सर्व पौष्टिक घटक आहे. यामुळे चहाचा फ्लेवर खूप छान येतो. आणि चहाचा मसाला पण घेतलेला आहे, तो मी आधीच तयार केलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि इथे जायफळ मी अर्ध कुटून घेणार आहे, कुटून म्हणजे बारीक थोडंसं करून घेणार आहे, कारण की आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत आणि त्याची छान अशी पावडर तयार करून घेणार आहोत. अतिशय छान आणि कडक असा हा चहा आपला तयार होणार आहे. खूप स्वादिष्ट, या पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा. आता मी हे जायफळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे आणि आता सुंठ पावडर घातलेली आहे दोन चमचे, त्यानंतर विलायची घातलेली आहे. हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. खूप छान टेस्ट होते चहाची. आणि विलायची मी तव्यावरती थोडीशी गरम करून घेतली होती, महत्त्वाची टीप म्हणजे. आणि हे बघा अशी त्याची पावडर तयार झालेली आहे. आणि हा मसाला तुम्ही लागेल तसाच तयार करून घ्या, जास्त पण फार करून ठेवू नका, कारण याचा स्वाद हा थोडा केला तर आपला छान टिकून राहतो. आणि कारण आपण हा लव-, लवकर संपवायचा असतो, दोन ते तीन महिने एवढा पुरेसा आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे आणि जेव्हाही कधी आपण चहा करणार आहोत तेव्हा तो घालायचा आहे. खूप छान टेस्ट लागते आणि हा चहा पिला तर एकदम तरतरी येते आणि पावसाळ्याच्या दिवसात तर हा चहा अत्यंत उपयोगी आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशा छान आणि सात्विक रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता मी हे बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि मी नेहमी थोडा थोडाच मसाला करून ठेवते, कारण त्याचा स्वाद चांगला टिकून राहतो. ही एक महत्त्वाची टिप्स आहे.
सर्व मसाला मी ह्या बरणीमध्ये भरून ठेवत आहे. पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर हा मसाला आपला चहाचा रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अप्रतिम झालेला आहे. कलर तर खूपच छान आलेला आहे आणि ह्याचा चहा पण खूप अप्रतिम लागणार आहे. आणि हा आपण फ्रीज बाहेर सुद्धा ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवला तरी पण चालतो, बाहेर पण चांगला राहतो. चला तर मग आता आपण चहाची रेसिपी बघूया. इथे मी गॅसवर एक भांड ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तीन कप म्हशीचं दूध घेणार आहे. दूध मी हे अगोदरच तापवून घेतलेलं आहे आणि तीन कपाचा दोन कप चहा आपण तयार करणार आहोत उकळून. आता हे मी पाच मिनिटं चांगलं पुन्हा उकळून घेणार आहे गॅस चालू करून, म्हणजे याचा स्वाद आपल्याला खूप छान लागेल. आणि तीन कपाचा आपण दोनच कप चहा करणार आहोत, कारण हा बासुंदी चहा आहे. हा चहा पिल्यानंतर तुम्हाला नक्की तरतरी येणार, आळस दूर होणार आणि एकदम ताजंतवानं वाटणार. इथे मी एक चमचा साखर घातलेली आहे. पाच मिनिटांनी दूध उकळल्यानंतर साखर घातलेली आहे. आणि आता मी इथे चहा पावडर घालणार आहे अडीच चमचे. दूध उकळल्यानंतरच मी चहा पावडर घातलेली आहे अडीच चमचे. उकळी यायला लागलेलीच आहे दुधाला. आणि त्यानंतर आता मी घालणार आहे तयार केलेला आपला हा मसाला. एक दोन तीन मिनिटं चांगली वाफ येऊ द्यायची आहे. हे बघा, अर्धा चमचा मी हा आपण तयार केलेला मसाला घातलेला आहे. खूप अप्रतिम चहा होतो. नक्की एकदा ही रेसिपी करून बघा, मी खात्रीने सांगते तुम्हाला खूप खूप आवडणार आहे. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशा छान आणि पौष्टिक हेल्दी रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि या पावसाळ्यात हा बासुंदी चहा नक्की तयार करून बघा. पाव चमचा मी इथे चहाचा मसाला घातलेला आहे, त्यानेही खूप छान स्वाद येतो व हा चहा खूप एनर्जेटिक आहे. आणि आता ह्याला मी एक पाच सात मिनिटं चांगलं उकळू देणार आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. हे बघा, आता उकळी यायला लागलेली आहे, चहाचा कलर पण बदललेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे चहाला चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे आपला चहाची पावडरची फ्लेवर चहामध्ये चांगला उतरतो आणि चव पण चांगली लागते. आता चहाला उकळी आलेली आहे, चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता कसा छान कलर आलेला आहे आणि खूप अप्रतिम चहा लागतो हा.
आणि तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे चहा करताना नेहमी चमच्याने आपण असा वरखाली चहा करून घ्यायचा, अगदी तळापासून वरखाली करायचा आहे. म्हणजे काय होतं की चहाचं छान असं मिक्सिंग होतं व चहा आपला घट्टसर होतो. आणि बघू शकता तुम्ही असं मिक्सिंग केल्यानंतर पावडर छान मिक्स झाल्यानंतर चहाचा कलर किती अप्रतिम दिसतोय आणि येतो पण, आणि तेवढाच चवीलाही छान लागतो. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशा छान व पौष्टिक रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. याबरोबर तुम्ही पावसाळ्यामध्ये कांदी भजीचा बेत सुद्धा करू शकता. एकदम अप्रतिम चहा आव लागत आहे. एक तीन चार मिनिट आपण असं चहा मिक्स करून घ्यायचा आहे चमच्यानी, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो आणि चहा पण घट्टसर होतो. आता चहा आपला तयार होत आलेला आहे, घट्ट होत आलेला आहे. बघू शकता तुम्ही कलर एकदम बदललेला आहे. पावसातनं आल्यानंतर असा चहा जर पिला तुम्ही तर एकदम मूड फ्रेशच होणार आणि पुन्हा म्हणणार वन ये दिल मांगे मोर, एवढा हा चहा अप्रतिम लागतो. खूप छान टेस्ट आहे आणि खूप घट्ट पण झालेला आहे. असं तळापासून हलवल्यामुळं छान असं मिक्सिंग झालेलं आहे, त्यामुळे चहाला कलर पण छान येतो. बघा आपला तयार झालाय आपला चहा, बासुंदी चहा तयार झाला आहे. आपल्याकडे जर पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा असा चहा तयार करू शकतो. नक्कीच ते आपलं आठवण काढतील, इतका अप्रतिम चव लागते ह्या चहाची. नक्की करून नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. खूपच अप्रतिम चव आहे आणि खूप असा घट्ट पण झालेला आहे. अगदी छान टेस्ट आहे, सुगंध तर अप्रतिम येतोय. खूपच छान पावसाळ्यासाठी ही खास टिप्ससह रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
एरवी सुद्धा तुम्ही असा चहा करू शकता. इतका फक्कड चहा तयार आहे. आणि यामध्ये आपण वेलायची आणि जायफळ घातलेलं आहे, त्यामुळे एकदम आपल्याला हा चहा पिल्यानंतर ताजंतवानं वाटणार आहे. त्यामुळे तुम्ही हा चहा नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि आता मी हा चहा गाळून घेणार आहे. रंग आणि चव बघू शकता तुम्ही किती अप्रतिम आहे. आणि आपण हा चहा आणि घट्ट पण झालेला आहे. बघू शकता तुम्ही केवढा सुंदर कलर आलेला आहे. चवीला तर अप्रतिम लागतो.
एकदम घट्ट झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि धन्यवाद.